ज्ञाना तुका ऐकुनी हो अमृताचा दिस.
केशराचे दिवे इथे होते औक्षण.
अन रांगोळी गुंफिते भविष्याची गुंफण.
रोजची सकाळ अशी
कधी लागू नये दृष्ट.
भेटायाला येतो रोज राम राम महाराष्ट्र, हो राम राम महाराष्ट्र.
हे, सकाळ झाली चिखलू उठला, अरे सकाळ झाली चिखलू उठला, अन गावाचा ठोका चुकला.
अकेले अकेले कहाँ जा रहे हो, हमें साथ ले लो जहाँ जा रहे हो.
अरे आओ ना फिर.
अरे योजना आली रे, योजना आली, योजना. अरे हागंदारी मुक्त गाव, संत गाडगे बाबा ग्राम स्वच्छता अभियान.
अरे बाबू, आता घरीच धुवा लागते काय की, चला अरे पळा.
स्वच्छ भारत का इरादा कर लिया हमने, देश से अपने ये वादा कर लिया हमने.
एक बार जिसने थोड़ी सी पी ली बेहोश वो हो गया.
शांताबाई, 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 अगं शांताबाई.
कांते मायला तुला मारून टाकेन, ढोले कापून टाकतो तुला. ये बाहेर, आयुष्याचं वाटोळ केलं माझ्या.
काय म्हणला?
मी कुठं काय म्हणलो?
मग
तुला सांगतो मी थोडं जरा ऐकून घे येड, दारू पिऊन सडत आतड, नशा दारूची दारूची आता तरी सोड, नशा दारूची दारूची आता तरी सोड.
एक बार जिसने थोड़ी सी पी ली, बेहोश वो हो गया.
शांताबाई, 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 अगं शांताबाई.
कांते मायला तुला मारून टाकेन, ढोले कापून टाकतो तुला. ये बाहेर, आयुष्याचं वाटोळ केलं माझ्या.
काय म्हणला?
मी कुठं काय म्हणलो?
मग
तुला सांगतो मी थोडं जरा ऐकून घे येड, दारू पिऊन सडत आतड, नशा दारूची दारूची आता तरी सोड, नशा दारूची दारूची आता तरी सोड.
गोड गोजिरी लाल लांजरी ताई.
तू होणार नवरी. गोड गोजिरी लाज लाजरी, ताई तू होणार नवरी. फुला फुलांच्या बांधून माळा, मंडप घाला ग दारी.
आली या गावात अजब वरात. ए, आली या गावात अजब वरात. उगवली चांदणी जणू ही उन्हात. पोराला न्यायला पोरगी दारात. वराडा जोमात, गाव कोमात. आवाज वाढव डीजे.
काय रे दाम्या, कसला विचार करतोय? काय झालं?
अरे काय नाही र, माझी पण लेक लग्नाची हाय. 4 वर्ष झाली लग्न जमेना. हुंड्याला पायका नाय आणि शेतीत बी पिकना.
अरे कायला काळजी करतो लेका, होईल समजा ठीक. त्यो हाय की वरी सर्व सावरायला. बर बर, चल, मी चाललो शेताकडे, येतो गड्या.
चुकीला माफी नाही.
पेटल आभाळ सार, पेटला हा प्राण रे. उठला हा जाळातून करपला रान रे.
खेळ मांडला, खेळ मांडला, खेळ मांडला देवा, खेळ मांडला. दूर दूर चालली आज माझी सावली, कशी सांज ही उरी गोठली.
धनी, अव धनी, कुठे चाललात? बाबा, ओ बाबा, घरी या ना.
दुःख झाले सोबती, उरलो हरलो, दुःख झाले सोबती.
अरे बाबा, येडा का खुळा तू? काय करतोय लेका? तू जर आत्महत्या केली तर तुझ्या सोन्यासारख्या लेकराकडे कोण बघल? जरा तुझ्या लेकरा बाळाचा विचार कर. आम्ही हाव की तुझ्या सोबत.
तुम्हीच आम्हाला सांगा, आम्ही जगायचं का नाही ते. शेपूट हलवून हलवून म्हैस दमती, पण पाठीवरचा कावळा उडत नाही. तसा आत्महत्येचा विचार आमची पाठ सोडित नाही. कोरड्या आभाळावानी कपाळ असणाऱ्या बायका, बिनबापाची लेकरं असल्यासारखी माळावर फिरणारी जनावर, हे सारं गावाला नजर लागली म्हणून नाही झालं. गावाकडं कुणाचीच नजर गेली नाही म्हणून झालं. गोचिडासारखे चिटकून बसले सातबाऱ्याला सावकार. आभाळ वाकतंय सावत्र आईवानी. दुष्काळाचं कुरूप ठणकत चाललंय. खिचडीसाठी शाळेत जाणाऱ्या पोरानं चोरून आणलेले दोन घास खाताना त्याच्या बापाला अभिमान वाटावा पोराचा का स्वतःच्या जगण्याची लाज? शेतमालाला भाव मिळत नाही म्हणून उभं पीक जाळतो आम्ही. त्या दिवशी तुमच्या नावानं सुतकच पाळतो आम्ही. आता तरी विचार करा, नाहीतर 1 किलो गव्हासाठी तुम्ही एक दिवस देश गहाण ठेवलेला असत. त्या दिवशी ध्यान देऊन बघा, माझ्या पिंडाला कावळा शिवलेला असत.
घुमतो एकच टाहो, वाट पाहतो बाबा तुमची, घरास लवकर या हो.
घोर मनाला लावू नका, पाठ जगाला दावू नका. घोर मनाला लावू नका, पाठ जगाला जाऊ नका, तुमच्या साथीला आम्ही आहो ना बाबा, जहर खाऊ नका. तुमच्या साथीला आम्ही आहो ना बाबा, जहर खाऊ नका, जहर खाऊ नका.
समाज व प्रस्थापितांनी शेतकऱ्यांचं दुःख समजून घ्यावं व माणूस म्हणून त्यांचं जगणं मान्य करावं, ही माफक अपेक्षा.